म्हणून चांगलं वागा, चांगले कर्म करा महाराज, चांगलं बोला, चांगलं वागा. परमार्थामध्ये माणसाचं चालणं, बोलणं, राहणं, उठणं, बसणं, वागणं याच्यात बदल झाला पाहिजे. हे काय परमार्थ करून फायदा आहे महाराज? निदान चांगलं बोललं तर पाहिजे ना. लोकांना बोलायचं कळत नाही महाराज. मी एका ठिकाणी कीर्तन कर्नाटकमध्ये होता, कर्नाटक जाजन मुगळीमध्ये कार्यक्रम होता. कीर्तन झालं, मी खुर्चीवर बसलो. एक माणूस आला बुवा माझ्याजवळ, पाया पडला, खिशातून 500ची नोट काढली आणि ठेवली ना माझ्या पायावर. मी म्हणलं, एक नोट कशासाठी? तो म्हणतो, काय करता महाराज, ही नोट कुठं चालत नव्हती. म्हणलं, कुठं चालत नाही ती, इथं कशी काय चालत? काय लय अवघड महाराज. बोलायचं कळलं पाहिजे महाराज. हो, चांगलं बोललं पाहिजे महाराज. हो, तुमच्यामध्ये समजा महिला मंडळ उदाहरणार्थ जर उन्हाळ्यामध्ये पाहुणा आला एखादा समजा तुमच्या घरी उन्हाळ्यात, तर तुम्ही त्याला काय म्हणता? काय घेणार बाबा, चहा घेणार का? बोला पटकन, चहा घेणार का सरबत? बाबा चहा घेणार का? काय ऊन आहे, चहा घेणार का सरबत? असाच एक उन्हाळ्याचा पाहुणा आला घरी, घर मालकाने विचारलं, बाबा काय घेणार, चहा घेणार का सरबत? आता ते असंच हुशार, ते म्हणलं असं करा, चहा उस्तोर सरबत द्या. चहा उस्तोर म्हणजे हा <laughs> दोन्ही पण द्या. बोलायचं कळलं पाहिजे ना. तो काय म्हणला, चहा उस्तोर सरबत द्या. घर मालक हुशार होता. कुठला होता? हा गणेशवाडी. आता कसं म्हणले, गणेशवाडीचे माणसं हुशार महाराज. हा, तो म्हणला, तुम्ही घरमालक म्हणला त्याला, एक काम करा, तुम्ही इथून निघा, तुम्ही पाहुणे व्हायच्या लायकीचे, तुम्हाला बोलायचंच कळत नाही तर काय पाहुणे तुम्ही, निघा. म्हणजे बोलायचं कळलं पाहिजे महाराज. बघा बोलणं कसं पाहिजे, साचानी मितले जैसे रस शब्द जैसे कळोळ अमृताचे. माणसाने चांगलं बोललं पाहिजे महाराज. हो, आणि माणूस रागात तर काही बोलून जातो आजकाल. राग, मी नेहमी सांगतो, राग आल्यानंतर ओरडायला ताकद लागत नाही, राग आल्यानंतर शिव्या द्यायला ताकद लागत नाही, राग आल्यानंतर मारामारी करायला ताकद लागत नाही. राग आल्यानंतर खरी जी ताकद लागते ना, ते शांत बसायला खरी ताकद. बघा, शब्द निघतात हृदयातून पण अर्थ निघतात डोक्यातून. म्हणून माणसाने विचार करून बोललं पाहिजे, कारण ज्यांनी जीभ जिंकली त्यांनी जग जिंकलं. विचार करून बोला महाराज. आता काय विचार नाही महाराज. हो, माणसाचं चांगलं बोलणं पाहिजे, चांगलं वागणं पाहिजे महाराज. हो, परमार्थामध्ये एखादा अभंग कमी पाठ असला तरी चालेल, एखादा बोल नाही वाजवता आला काय प्रॉब्लेम नाही, एखादी चाल नाही म्हणता आली काय विषय नाही ना महाराज. हा, एखादा अभंग नाही आला काय प्रॉब्लेम नाही. पण परमार्थामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे आचरण. आचरण बिघडलं परमार्थ संपला महाराज. हो, हे कोणी पाठ करतं, अभंग कीर्तनही कोणी करतं, आता काय त्याला काय नाही, पण आचरण लई महत्त्वाचं आहे, हे सांभाळलं पाहिजे महाराज. हो, आचरण चांगलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे महाराज. हो, चांगले कर्म पाहिजे. जे वाईट कर्म आहेत महाराज, त्या वाईट कर्मापासून लांब राहिलं पाहिजे. हेच अभंगाचं दुसरं चरण.
सोडवी दातारा हे मज सोडवी दातारा, मज सोडवी दातारा, ला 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 ला, मज सोडवी दातारा.
सासू सुनाला देव प्रसन्न झाला. आता समजा, आता होणार तर नाही पण झाला बाबा समजायचं आपलं. सासू सुनाला देव प्रसन्न झालं आणि प्रसन्न झाल्यानंतर बाबा म्हणजे आपला विषय काय झालं, मागायचं कळलं पाहिजे बरं का देवाकडं. आज मागणी प्रकरणातील अभंग. प्रसन्न झाला बाबा देव आणि देवानी अट घातली. अट अशी घातली की सून जे मागन त्याच्या डबल सासूला. महिला म्हटलं सून जे मागन त्याच्या डबल, म्हणजे उदाहरणार्थ समजा सुनानी मागितलं 1 तोळा सोना, सासूला 1 तोळा मागितलं, सासूला किती? अहो किती? 2. असं म्हणजे मोठ्याने बोला म्हणजे मला कळलं. हा, म्हणजे सून जे मागून ते डबल सासूला, कळलं. हा, पण ती सून लई हुशार होती. सून कशी होती? हो कशी होती? हुशार होती. कुठली होती? हा हा गणेशवाडीचीच होती. आणि गणेशवाडीच्या सुना कशा, माणसं कशी, तुम्हाला काही शंका बिंका काय? अजिबात नाही. मला ती हुशारच. ती म्हणली देवा मला कळलं बाबा, मी जे मागेन त्याच्या डबल सासूला, एवढं कळलं मला, पण त्याच्या पुढं जाऊन मी विचारते किती वेळा मी मागू शकते बाबा, किती वर आहे? देव म्हणला 3 वर आहे, 3 वरदान आहे, तू 3 वेळा मागू शकते. ठीक आहे, ठरलं मारा. पण सून कशी होती? अहो कशी होती, कुठली होती? गणेशवाडीची. ती हुशारच ना. ती म्हणली देवा पहिला वर मला असं द्या, मला एका डोळ्याने आंधळी करा. सासू हा, अहो तिला काही दिसनीच, आंधळी झाली. देव म्हणला तथास्तु. आता राहिलं किती? 2. दुसरा वरदान ती मागायला लागली, पण ती सून कशी होती? अजून हुशारच होती का? हा हुशार होती. कुठली होती? गणेशवाडीची. हा ती हुशार. ती म्हणली देवा मला दुसरा वर असा द्या, मला एका पायाने लंगडी करा. सासू जागेवर बसली, सत्य जागेवर बसली, हालता येईनी. आता राहिला हा एक. देव म्हणले शेवटचं राहिला, जरा विचार करून माग. पण सून कशी होती? कुठली होती? गणेशवाडीची, लय हुशार. ती म्हणली देवा शेवटचा वर असा द्या, शेवटचा वर असा द्या, उग नॉर्मल अटॅक द्या, उग झटका, उग झटका, त्याच्या डबल.
अहो सासू जागेवर गेली बघता काय माय ग. देव प्रसन्न झाला, मागायचं नाही ना कळलं महाराज, मागायचं कळलं पाहिजे हो. हो. आणि सगळ्यात पटकन प्रसन्न होणारा देव कुठला? बोला पटकन. हा, चालायचं. लहान मुले, लहान मुले देवा घरची, मोठ्याने म्हणा, लहान मुले देवा घरची आणि मोठी मुले निळू फुले, त्याच्यात काय असतं तेव्हा? हा, चला चला आपण जरा जागे परत. हा, सगळ्यात पटकन देव प्रसन्न होणार कुठला? महादेव, भोळा दैवत लवकर प्रसन्न होतो. शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ते. मग असाच महादेव तिघांना प्रसन्न झाला आणि प्रसन्न झाल्यानंतर पहिल्याला म्हणला, माग तुला काय पाहिजे? आता हे तिघं येडे होते. पहिला म्हणला, देवा मला तर काहीच नको, माझ्याकडे सगळे, पण तुम्ही म्हणताय म्हणून मागतो. देव म्हणले माग पटकन. तो म्हणला, देवा असं करा, चिंचची झाडं एक कोट, चिंचेची झाडं आणि प्रत्येक पानाला 500ची नोट. चिंचेची झाडं किती? बोला ना पटकन, आपला टाइम नाही. चिंच झाडं किती आणि प्रत्येक पानाला माल झाला किती? आता ते घरी गेला विचार करा. हा, आता महादेव भोळा दैवत म्हणलं तर तस तू. आता राहिले किती? दोन. तिघ जण होते ना, एकाच झालं, दोन राहिले. दुसऱ्याला म्हणले माग तुला काय पाहिजे? तो म्हणला, देवा मला तर काहीच नको बाबा, पण आता ह्यानी मागितलं म्हटलं मी कसा गप राहणार, मी मागतो. देव म्हणले माग. असं करा देवा, ज्याच्याकडे चिंचेची झाडं आहे का ते सगळे चिंचेची झाडं कापा, त्याच्या खोडापासून फळ्या बनवा, त्या फळ्याचं कपाट बनवा, ते नोटा तोडा, कपाटात कुलूप, चावी फक्त मायक द्या. देव म्हणले तथास्तु. आता राहिला राहिला एक तिसरा, तो लई हुशार. कुठला? सगळे हुशार इथंच आहे काय? तो हुशारच. हा, इथले लोक हुशार महाराज, तो हुशार. तो म्हणला, देवा मला पण काहीच नको, पण या दोघांनी मागितलं म्हटलं मला मागावं लागतं. देव म्हणले चालतंय माग. तो म्हणला, देवा असं करा, ज्याच्या कमरेला त्या कपाटाच्या चाव्या आल्यात त्याचं लग्न व्हावं, लग्न, पण त्याला पोरगाच नाही व्हावं आणि त्यांनी दत्तक म्हणून मला घ्यावं. याच्यात टाळी वाजवण्यासारखं काय होतं? दुसऱ्याचं वाटोळं करण्यासाठी केलेलं मागणं काय फायद्याचं महाराज? चालायचंच.
<coughs> विनोद आवडला असेल तुम्हाला, पण तिथं घेण्यासारखं काय नाही महाराज. दुसऱ्याचं वाटोळं करण्यासाठी केलेलं मागणं फायद्याचं नाही महाराज. मग मागण्यात फरक आहे महाराज. आपलं मागणं स्वतःकरिता, मी पहिलं वाक्य सांगितलं होतं, आणि संतांचं मागणं समाजाकरिता महाराज. म्हणून चांगलं मागा देवाकडं, चांगलं मागा. हो, बाळूमामा इथं तुमच्याकडं जवळ आहे महाराज, एवढं तुम्ही भाग्यवान माणसं आहे महाराज. रोज तुम्हाला दर्शन आहे महाराज. हो, देवाकडं मागताना विचार करून मागा महाराज. सर्वांनी एकदा हाताने टाळ्या वाजवून मुखानं गोड भजन करा.